Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004.
साई भक्ताने केला साईचरणी 652 ग्रॅम वजनाचा सोन्याचा मुकुट अर्पण. श्री साईबाबांवर देशविदेशातील लाखो भाविकांची श्रद्धा असल्यानं भाविक साईबाबांच्या झोळीत भरभरून दान देत असतात. आज एका साई भक्तानं साईचरणी 652 ग्रॅम वजनाचा सोन्याचा मुकुट अर्पण केला असल्याची माहिती श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली आहे. या सोनेरी मुकुटाची किंमत 42,80,000 रुपये असून सकाळी शिर्डी माझे पंढरपूर या आरतीला हा सुंदर नक्षीकाम असलेला सुवर्णजडित मुकुट साईबाबांच्या मूर्तीवर चढवण्यात आला. मूर्तीवर चढवलेला हा मुकुट अतिशय सुंदर असून दानशूर साई भक्ताने संस्थानाला आपलं नाव जाहीर न करण्याची विनंती केली आहे.
Paras mobile accessories and electronics. Mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.